नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सहा वाजून वीस मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, अरबी समुद्रामध्ये शक्ती नावाचं चक्रीवादळ सध्या घोंगावते आहे. सोबतच आपल्या राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला अधूनमधून हलका मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा होताना पाहायला मिळतो आहे. तर शेतकरी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण उद्या दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. सोबतच शक्ती चक्रीवादळासंदर्भात काय नवीन अपडेट आहे त्याबद्दलसुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर शेतकरी मित्र हो, आपल्याला अरबी समुद्रामध्ये शक्ती नावाचं चक्रीवादळ सध्या घोंगावताना पाहायला मिळते आहे. पण मित्र हो, हे चक्रीवादळ आपल्या देशाच्या दूर गेलेलं असून साधारण ते आपल्याला ओमान देशाच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि हे शक्ती नावाचं चक्रीवादळ आपल्या भारतीय किनारपट्टीकडे येण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे या चक्रीवादळाचा आपल्या राज्याला किंवा आपल्या राज्यातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये विशेष असा मोठा प्रभाव आपल्याला दिसून येणार नाही आहे. कोकण विभागामध्ये आपल्याला काही प्रमाणात आपल्याला पावसाचं वातावरण आणि आपल्याला समुद्र खवळलेला काही प्रमाणात पाहायला मिळू शकतो. पण पावसाच्या स्वरूपात या चक्रीवादळाचा आपल्या राज्यावर विशेष मोठा असा प्रभाव होण्याची तरी शक्यता फार कमी आहे, कारण ओमान देशाच्या किनारपट्टी भागामध्ये धडक देण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर मित्र हो, बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब तयार झालेला होता आणि त्या कमी दाबाचाच परिणामस्वरूप मित्र हो, गेले दोन दिवसापासून आपल्या राज्यामध्ये खास करून विदर्भ आहे, त्यानंतर मराठवाडा आहे, या ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही तुरळक भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो आहे. सध्या बंगालच्या उपसागरामधला जो कमी दाब आहे तो त्याची जी तीव्रता आहे ते पूर्णपणे कमी झालेली असून एक कमी दाब आपल्याला इकडे बिहार नेपाळकडे आपल्याला एक पाहायला मिळतो. शेतकरी मित्र हो, बंगालच्या उपसागरामधल्या कमी दाबाची तीव्रता ही कमी झाली असली तरी आपल्याला येणारे पुढील दोन ते तीन दिवस आपल्या राज्यामध्ये खास करून विदर्भ आहे, त्यानंतर मराठवाडा आहे, सोबतच पश्चिम महाराष्ट्र आहे, या भागामध्ये आपल्याला पुढील दोन तीन दिवस हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. तर मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की उद्या दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस उद्याला कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. शेतकरी मित्र हो, उद्याला प्रामुख्याने आपल्याला विदर्भ आहे, त्यानंतर मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, या ठिकाणी आपल्याला उद्याला सायंकाळपर्यंत आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, ज्यामध्ये खास करून आपल्याला अचलपूर आहे, सोबतच अकोट आहे, धारणी आहे, अकोला, अमरावती आहे, त्यानंतर आर्वी, वरुड आहे. या भागामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वरुड, आर्वी, कोंडाळी आहे, नागपूर आहे, त्यानंतर घोटी, वर्धा आहे. या भागामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, उमरेड आहे, भंडारा, गोंदिया आहे, इकडे देसाईगंजचा परिसर आहे. या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर गडचिरोली आहे, सोबतच चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, अहेरी, भामरागड आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, ताडोबा आहे, उमरेड, देसाईगंज आहे, सोबतच पांढरकवडा, इकडे वर्धा आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर यवतमाळ आहे, सोबतच कारंजा, पुसद आहे, पांढरकवडा आहे. या भागात सुद्धा तुरळक भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वाशिम आहे, सोबतच पुसद, हिंगोली, उमरखेड, लोणार आहे, सेलू आहे. या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच सेलू, माजलगाव, परळी, अहमदपूर आहे, इकडे देगलूर आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहमदपूर, परळी आहे, देगलूर आहे, उदगीर आहे, लातूर, सोबतच केज, पेठ आहे, तुळजापूर आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर इकडे बीड आहे, सोबतच जामखेड आहे, केज आहे, करमाळा, इंदापूर, बार्शी, तुळजापूर आहे. इथे सुद्धा आपल्याला असंच म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर इंदापूर आहे, सोबतच पंढरपूर, सोलापूर आहे, जत आहे, विटा, वडूज, बारामती या भागामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम तर पंढरपूर, इंदापूर साईडला आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर जत आहे, सांगली, कोडोली, कराड, विटा, वडूज, सातारा आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर सावंतवाडी आहे, सोबतच राजापूर आहे, रत्नागिरी आहे, इकडे चिपळूण, सातारा, कराड आहे. या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही कमी असून काही ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, सातारा आहे, सोबतच इकडे बारामतीचा जो काही पश्चिमेकडील भाग आहे, पुणे आहे, दौंड आहे, सोबतच खोपोली खेड आहे. या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर दौंड, बारामती, जामखेड आहे, बीड आहे, अहिल्यानगर आहे, पैठण आहे, श्रीरामपूर आहे. या भागामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम तर एकात दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, खोपोली, खेड, इगतपुरी, वाडा, नाशिक आहे. या भागामध्ये सुद्धा तुरळक भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. मुंबई, कल्याण डोंबिवली, वाडा, पालघर, डहाणू आहे. या भागामध्ये पावसाची शक्यता ही नाहीच्या बरोबर आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, सोबतच वैजापूर, कन्नड, सिल्लोड आहे, पाचोरा, चिखली, लोणार आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर मनमाड आहे, मालेगाव आहे, सोबतच पाचोरा, धुळे, साक्री आहे, नाशिक आहे, जळगाव इकडे सोबतच नंदुरबार, शिरपूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा तुरळक भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे.